कदाचित सत्ताधाऱ्यांचे विरोधक म्हणून जे तीन पक्ष आहेत, एक तर त्यांच्यात भर पडेल किंवा तुकडे तुकडे होतील. राज्यात महाविकास आघाडीला भगदाड पडू शकतं. कारण लावरे तो व्हिडिओ म्हणून भाजपचं ज्यांनी वस्त्रहरण केलं त्यांनाच मायेची शाल घेऊन लोकसभेला हेच राज ठाकरे गेले होते. फक्त सत्ताधारी नकोय म्हणून जनता विरोधकांच्या महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे. महाविकास आघाडीमुळं सगळी जनता त्यांच्या पाठीमागं दिसत नाही. उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, 2-3 महिन्यामध्ये हे दोन्हीही भाऊ 17 ते 18 वेळेस भेटले. जे लोकसभेला राज ठाकरे भाजप सोबत गेले, विधानसभेला वाटलं होतं भाजप सोबत राज ठाकरे येतील, भाजपच्या लोकांनी गाफील ठेवलं. पण राज ठाकरेंच्याच मुलाला ज्यावेळेस निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला, पलीकडे मात्र ठाकरेचा मुलगा जनतेने ताकदीने निवडून दिला.
उद्धव
राज ठाकरेंच्या लक्षात आलं असावं की सत्तेशिवाय शहाणपण नसतं, परंतु आपण ज्याच्या मागे पळतोय, ज्याच्या मागे फरफट, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी स्पष्ट जाहीर केलंय की आम्ही तिघजण एकदम आनंदी आहोत, सुरक्षित आहोत आणि आम्हाला चौथ्याची गरज.
करतोय,
तर महाविकास आघाडीतल्या ह्या 2-3 पक्षांनी इतर पक्षांना सोबत घ्यायचं ह्यांची मानसिकताच नाही.
खरंच नाही.
राज्यात महाविकास आघाडीला भगदाड पडू शकतं. कदाचित सत्ताधाऱ्यांचे विरोधक म्हणून जे तीन पक्ष आहेत, एक तर त्यांच्यात भर पडेल किंवा तुकडे तुकडे होतील. काँग्रेसने सांगितलंय की चौथा माणूस, चौथा पक्ष किंवा चौथा नेता आमच्या सत्तेमध्ये नकोय, अर्थात आमच्या आघाडीमध्ये नकोय. कारण ज्यावेळेस सत्तेत येऊ त्यावेळेस सत्तेचा वाटा 3चा 4 जर होणार असेल तर ते कदापिही आम्हाला परवडणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की महाविकास आघाडीमध्ये चौथा भिडू जर आला तर त्याची जी आयडियोलॉजी आहे ती आम्हाला पसंत पडणारी नाही. इथं एवढंच काय की दोन भाऊ एकत्र येत आहेत म्हणून सत्ताधाऱ्यांमध्ये जेवढी घबराहट सुरू आहे, जेवढी पायाखालची जमीन त्या ठिकाणी सरकते, तेवढीच विरोधकांमध्ये सुद्धा एक अस्थिरता निर्माण झाली का, हा एक संशोधनाचा विषय. कारण महाराष्ट्रामध्ये मागच्या 10-15 वर्षामध्ये जो भाऊ भावाचं तोंड बघत नव्हता, जो भाऊ चांगला आहे का वाईट आहे, तो आपल्याला फायद्याचा आहे की तोट्याचा आहे याचा सुद्धा विचार करत नव्हते. शत्रू म्हणून जे एकमेकाकडे पाहायचे, भाऊ एकमेकाच्या विरोधात अत्यंत टोकाची, अश्लाघ्य आणि त्याच शैलीमध्ये भूमिका मांडायचे, ते भाऊ आज 2-3 महिन्यामध्ये 17 वेळेस भेटतात. याचा अर्थ राजकारणामध्ये मोठा टर्निंग पॉइंट, मोठा एक नवीन पूल उभा राहतोय की काय. आणि महाराष्ट्रामध्ये खास करून परत दोन भाऊ एकत्र जर आले तर महाराष्ट्राचं राजकीय चित्र बदलते काय, अशी परिस्थिती असताना नुसत्या कुबड्यांवर महाविकास आघाडी उभी आहे. नेत्यांमध्ये दम नाही, कार्यकर्त्यांना संधी नाही आणि जे कोणी पुढारी म्हणून संघटन चालवतात ते दुसऱ्यांना विश्वासात घ्यायला तयार नाही, सन्मान द्यायला तयार नाही किंवा ही सगळी मोड अजून चांगल्या पद्धतीनं बांधली पाहिजे यासाठी सुद्धा विश्वासार्हता देऊ शकत नाही. फक्त सत्ताधारी नकोय म्हणून जनता विरोधकांच्या महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे. महाविकास आघाडीमुळं सगळी जनता त्यांच्या पाठीमागं दिसत नाही. याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करणं गरजेचं आहे, कारण काही जण महाराष्ट्राला फसवतायत, काही जण महाराष्ट्राला वेड्यात काढतायत, काही जण महाराष्ट्राला बेदखल करण्याचं काम करतायत, काही जण महाराष्ट्रातल्या जनतेला गृहीत धरण्याचं काम करतायत, काही जण महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांना, आमदार खासदारांना, लोकप्रतिनिधींना वेड्यात काढायचं काम करतायत, तर काही जण सगळ्यांची दिशाभूल करून आपल्याला जे काही साध्य करायचंय ते कुठल्याही चांगल्या वाईट पद्धतीनं साध्य करण्यासाठी प्रयत्न करतायत. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय शिवराय, जय भीम. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, 2-3 महिन्यामध्ये हे दोन्हीही भाऊ 17 ते 18 वेळेस भेटले. ज्या राज ठाकरेंनी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर स्वतंत्र स्वतःचा पक्ष काढला, त्या दिवसापासून मागच्या 3 महिन्यापर्यंत कधीही मातोश्रीचं पाऊल, पायरी किंवा उमरा सुद्धा ओलांडला नाही. त्या राज ठाकरेंनी आता स्नेहभोजनाच्या निमित्तानं ये जा करणं सध्या बऱ्यापैकी सुरू केलंय. कदाचित मराठी माणसासाठी ही दोघं भाऊ एकत्र आली हे विसरता कामा नाही, परंतु हे सगळं होत असताना जे लोकसभेला राज ठाकरे भाजप सोबत गेले, विधानसभेला वाटलं होतं भाजप सोबत राज ठाकरे येतील, भाजपच्या लोकांनी गाफील ठेवलं, पण राज ठाकरेंच्याच मुलाला ज्यावेळेस निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला, पलीकडे मात्र उद्धव ठाकरेचा मुलगा जनतेने ताकदीने निवडून दिला. राज ठाकरेंच्या लक्षात आलं असावं की सत्तेशिवाय शहाणपण नसतं, परंतु आपण ज्याच्या मागे पळतोय, ज्याच्या मागे फरफट करतोय, कारण लावरे तो व्हिडिओ म्हणून भाजपचं ज्यांनी वस्त्रहरण केलं त्यांनाच मायेची शाल घेऊन लोकसभेला हेच राज ठाकरे गेले होते, हे विसरता कामा नाही. आणि विसरता कामा नाही याच्यासाठी कारण आता दोन्ही ठाकरे एकत्र आले. मुंबई महानगरपालिका असतील किंवा राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद या सगळ्या निवडणुकींमध्ये जर ग्राम पातळीवर, शहर पातळीवर, महानगर पातळीवर ताबा मिळवायचा असेल, हुकूमत गाजवायची असेल तर त्या त्या शहराची महानगरपालिका, नगर परिषद किंवा जिल्ह्याची जिल्हा परिषद आपल्या ताब्यात असली पाहिजे. या धारणेपोटी दोन भाऊ एकत्र आले. परंतु काँग्रेसला हे मान्य नाही. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी स्पष्ट जाहीर केलंय की आम्ही तिघजण एकदम आनंदी आहोत, सुरक्षित आहोत आणि आम्हाला चौथ्याची गरज नाही. खरं तर महाविकास आघाडीतल्या ह्या 2-3 पक्षांनी इतर पक्षांना सोबत घ्यायचं ह्यांची मानसिकताच नाही. मग जर मनसे आता येत असेल राज ठाकरेंच्या निमित्तानं, उद्धव ठाकरेंमुळे जर हे सगळं जुळून येत असेल तर पोटात दुखण्याचं कारण काय, माझा हा एक प्रश्न आहे. आणि मला अजून एक दुसरी गोष्ट बोलायची आहे जी महाराष्ट्रासाठी फार महत्वाची आहे. राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, एक ठाकरे ब्रँड आहे. महाविकास आघाडीला या न त्या कारणाने यांचा फायदा होईल. आता तोटा झाला तरी ते आपण सांगू शकत नाही की तोटा कुठल्या गोष्टीमुळे झाला, कारण विरोधक म्हणून जी ताकद पाहिजे, विरोधक म्हणून ज्या पद्धतीनं भूमिका मांडायला पाहिजे तेवढी ताकद सध्या विरोधी पक्षात किंवा राज्याला विरोधी पक्षाला पक्षनेताच तर त्या ठिकाणी देऊ दिला नाही, त्याच्यामुळं कदाचित सरकार त्या ठिकाणी एकदम ओके मध्ये आहे. परंतु तरी सुद्धा त्या त्या पक्षाचे प्रवक्ते असणारे किंवा भूमिका मांडणारे किंवा नेतृत्व करणारे ही लोक विरोधी पक्षाचीच रस्त्यावरची भूमिका किंवा त्या जबाबदाऱ्या मानून ते काम करतात. हे जरी तितकंसं खरं असलं, हे जरी तितकंसं मान्य असलं, तरीही सध्या राष्ट्रवादी विरुद्ध भाजप आणि शिंदे गट अजित पवार गट किंवा काँग्रेस विरुद्ध देवेंद्र फडणवीस भाजप किंवा एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार आणि त्यांची राष्ट्रवादी असाच खुला संघर्ष आहे. आणि याचबरोबर शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, ही केंद्र आणि राज्य या सगळ्या नेत्यांचे वाभाडे काढण्यासाठी प्रयत्नशील असतील. मग तीच याच तिन्हीतली जी उणीव असेल, जर ती मनसेने त्या ठिकाणी पूर्ण केली आणि त्यांचं पूर्ण त्या ठिकाणी तुम्ही त्याला वस्त्रहरण म्हणा, तुम्ही सत्ताधाऱ्यांचा बाजार उठवणं म्हणा किंवा सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडण्याचं काम विरोधकांनी ताकदीनं केलं पाहिजे असं वाटत असेल, बोलत असतील, तर मग तसा जनता जनार्दन न्याय देईल आणि तसा दिला पाहिजे असं त्या ठिकाणी होतं. पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आज जरी राज्याच्या राजकारणात तीन पक्ष असले तरी तिन्ही पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेला एकत्र मिळून लढतील अशी शक्यता नाही. कारण भाजपमधल्या सगळ्या लोकांचा म्हणजे इतरांसोबत, अजित पवारांसोबत युती करायचा ठाम विरोध आहे. ते त्या आयडिओलॉजीमध्ये पण त्यांच्या भाजपवाल्यांच्या बसत नाही, तरी पण अजित पवार न बोलता जुळून घेण्याचं काम करतायत, त्याशिवाय त्यांनाही पर्याय नाही. पण या सगळ्या गोंधळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, वेगवेगळ्या तालुक्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जो संभ्रम निर्माण करून ठेवलाय किंवा ज्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये खरं तर घडल्या नव्हत्या पाहिजे त्या घडवल्या जात आहेत आणि त्याच्यावर जर राजकारण हे सगळं होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे असं म्हणावं लागेल. कारण ज्या शब्दांपासून, ज्या गोष्टींपासून राजकारणाचा हाततिडा पुढे गेला, ती माणसं बाजूला ठेवून दुसऱ्यांनी चळवळी हायजॅक केला हे विसरता येणार नाही. म्हणून महाविकास आघाडीमध्ये मनसे येणं किंवा राज ठाकरे येणं हे जरी महाविकास आघाडीला बळ असलं तरी काँग्रेसला आपणच सत्तेमध्ये असलं पाहिजे किंवा विरोधकांना असलं पाहिजे किंवा आपल्याच हातात सूत्र पाहिजे अशी जी धारणा आहे ना या लोकांची, राजकीय पक्षांची, नेत्यांची सध्याची धारणा काय आहे हे मला माहित नाही. परंतु त्यांचे जे इतर अंधभक्त आहेत ते मात्र ती बोलताना क्वचित कुठं ना कुठं दिसते, हे अंतिम सत्य आहे. पण राज ठाकरे जर उद्धव ठाकरेंसोबत युती करून जर महाविकास आघाडीमध्ये येणार असेल आणि जर उद्धव ठाकरे यांना काँग्रेस राष्ट्रवादी जर त्रास देत असेल तर मला असं वाटतं दोन भाऊ एकत्र मिळून निवडणुका लढून या महाराष्ट्रावर अधिराज्य गाजवू शकतात. दोघच भाऊ आहेत आणि दोघांच्याच हातात सगळे. अशा पद्धतीनं जर कदाचित झालं तर ते येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिक विधानसभेचं चित्र असू शकतं. आता काही दिवसावर येऊन ठेपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल बोलू. आरक्षण सोडत पंचायत समिती, जिल्हा परिषद हे सगळं होत राहील, नगराध्यक्षांचं झालं. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये जर दोन भाऊ एकत्र मिळून लढले तर मला असं वाटतं त्यांची ताकद पण तेवढी आहे, लोक त्यांना मानतात, रिस्पेक्ट करतात आणि शेवटी आर्थिक गणितावर सगळेजण विकत घेतले जातात, हे नाकारता येणार नाही. आणि मग आपण असेच सगळे लोकशाही धोक्यात घालून सेटलमेंट करायची का, हा मला पडलेला एकदम साधा आणि सोपा प्रश्न आहे की काही अंशी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून हा सगळा खेळ होतोय हे मला माहिती आहे. आपल्याला माहित असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.